नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अख्खी मूग डाळ वापरून अगदी छान चविष्ट पौष्टिक नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असा आपला मूग डाळीचा पराठा हा तयार झाला आहे. नाश्ता असो किंवा दुपारचं जेवणासाठी असो, नाही तर आपल्याला कुठेतरी 2 ते 3 दिवसासाठी ट्रिपला जायचं असेल तर त्यावेळेस आपण अगदी सहज ह्या पराठ्यांना 2 ते 3 दिवस आपण त्यांना स्टोअर करून घेऊ शकतो. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळ पराठा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे 1 कप मूग डाळ घेतली. आपल्याला कितपत मूग डाळीचे पराठे बनवायचे त्यानुसार आपण मूग डाळीचा वापर करायचा. लगेच मी एका भांड्यामध्ये डाळही काढून घेतली, तिला 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही डाळ फक्त 2 तास भिजून घ्यायची, 2 तासपेक्षा जास्त भिजून घेऊ नका. ज्यावेळेस आपण पराठे करायला घेतो म्हणजे लाटतो त्यावेळेस जरा त्रास होतो. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली डाळीमध्ये डाळ बुडेपर्यंत पाणी घालून आता हिला 2 तास आपण भिजून घेऊया. जर आपल्याला कमी वेळ असेल तर गरम पाण्यामध्ये अर्धा ते 1 तास भिजून घेतला तरी काही हरकत नाही. घरगुती डाळ असेल तर ती जरा लवकर भिजून होते आणि दुकानाची जरा तिला वेळ लागतो. तर 2 तास मी डाळ ही भिजून घेतली. त्यानंतर ह्या डाळीला आपण पुन्हा 1 ते 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशी आपली डाळ मऊ अशी भिजून तयार आहे. तर 2 ते 3 पाण्याने मी पुन्हा स्वच्छ धुवून त्याच्यातलं पूर्ण पाणी हे निथळून घेतले. लगेच पराठेसाठी लागणारा मसाला आता आपण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, आवडीनुसार कितपत आपल्याला तिखट हवे त्यानुसार आपण हिरवी मिरचींचा वापर करायचा. 1 चमचा जिरे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, लई मिक्सरला याचा ठेचा हा तयार करून घेतलाय, मसाला आपण तयार करून घेतलाय. त्यानंतर साईडला मी आपलं पोळी मळायची परात घेतली, त्यामध्ये बरोबर आपण घेतलेली संपूर्ण डाळ ही घेणार आहोत. 1 कप मूग डाळसाठी इथे मी 1 कप आपलं गव्हाचं पीठ वापरणार आहे. कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही, अगदी परफेक्टच हवं आहे असं काही नाही. जर आपल्याला कमी मूग डाळ पराठ्यांमध्ये हवी असेल तर पिठाचं प्रमाण वाढवून घेतलं तरी काही हरकत नाही. 1 कप डाळीसाठी 1 कप मी गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे बाजरीचं किंवा ज्वारीचं आपल्याकडे जे असेल ते वापरलं तरी काही हरकत नाही. आता मी इथं बाजरीच्या पिठाचा वापर केला आहे. 2 चमचा इथे डाळीचं पीठ घेतले, आवडीनुसार कमी जास्त आपण तीळ, लय अगदी थोडेसे ओवा घेऊन हातावरती क्रश करून आता यावरती आपण टाकून घेऊया. हातावरती क्रश केल्यामुळे ओवांचा वास खूप छान असे आपल्या पिठामध्ये उतरतो. चवीनुसार मीठ घातल्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीरचं प्रमाण देखील आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. आणि मिक्सरला फिरून घेतलेला ठेचा आता आपण यामध्ये घालून घेऊया. हिरव्या मिरचीचा ठेचा देखील पूर्णपणे ऑप्शन आहे. जर आपल्याला हिरव्या मिरचींची पराठे आवडत नसेल, पूर्ण लाल तिखटही घातलं तरी काही हरकत नाही. आता पण आपण घालणार आहोत छान थोडासा लालसरपणा येण्यासाठी पराठ्यांना, त्यासाठी मी इथे अगदी थोडासा लाल तिखटाचा वापर करते.
अगदी थोडंसं लाल तिखट, आपण आधीच मिरच्या वापरल्या म्हणून लाल तिखटाचं प्रमाण मी इथे कमी घेतले. अगदी छान पराठ्यांना कलर येण्यासाठी हळद आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर यामध्ये आता 2 ते 3 चमचा तेल, तेलामुळे खूप छान असे खमंग असे आपले पराठे हे तयार होतील. तेलाच्या जागेवरती आपण तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही, तूप किंवा बटर आपल्याला आवडत असेल. मी आता याच्यामध्ये आपलं नॉर्मल तेल घातले, गरम वगैरे करण्याची अजिबात गरज नाही. लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, जेणेकरून जेवढं काही आपल्या डाळीमध्ये पाणी असेल, आता मूग डाळ ही पाणी धरून ठेवते म्हणून ओलसरपणा लगेच पिठाला जाणवतो आणि त्यामुळे त्याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत त्याची छान मऊसूत अशी कणिक मळून घेणार आहोत. अगदी जास्ती मऊही मळू नका, का थोडंसं आपलं मूग डाळ ही ओलसरच राहते, ती ज्यावेळेस आपण आता पराठे लाटणार आहोत त्यावेळेस थोडा ओलसरपणा आपल्याला जास्ती जाणवतो, म्हणून मी आता छान अशी थोडीशी घट्टसर मऊ अशी कणिक मळून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर अगदी छान अशी आपली कणिक ही मळून झाली. 5 मिनिटं आता आपण हिला ठेवून देणार आहोत. जर आपल्याला जास्तीच म्हणजे वेळ नसेल, लगेचही करायला घेतलं तरी काही हरकत नाही आणि 5 मिनिटं आपण रेस्टसाठी ठेवलं तरी काही हरकत नाही. मध्यम आकाराचा आता आपण गोळा हा घेणार. आपल्याला पराठा हा कितपत लहान मोठा हवा आहे त्यानुसार आपण पिठाचा गोळा हा घेऊन घ्यायचा. तर मी मध्यम आकाराचे आता पराठे हे तयार करून घेते, त्यामुळे मध्यम आकाराचा मी याचा पिठाचा गोळा घेऊन त्याला गव्हाचं पीठ हे लावून घेतले. लय साईडला आता आपण अगदी छान बारीक अशी याचा पराठा हा लाटून घेणार आहोत. आपण नेहमी पोळी करतो अगदीच तसंच आपण पीठ लावून याचा पराठा हा तयार करून घ्यायचा आणि थोडासा जेवढा आपण बारीक हा पराठा तयार करून घेऊ ना तेवढा छान तो ज्यावेळेस आपण भाजतो मूग डाळ देखील अगदी छान भाजली जाते आणि त्यामुळे अगदी छान खमंग क्रिस्पी अशी आपली डाळ तयार होते आणि त्यामुळे अगदी छान अशी तर चवीला लागते. जर तुम्ही जाडसर ठेवलं त्यामुळे पराठा आतमध्ये कच्चा राहण्याची शक्यता राहील आणि मूग डाळ थोडीशी आपल्याला कच्चट अशी लागेल. आणि त्यानंतर मी अगदी छान शेप देण्यासाठी इथे एक कटरचा वापर करते. जे काही आपल्याकडे भांडं असेल त्याच्याने आपण याला कट करून घ्यायचे आणि नाही केलं तरी काही हरकत नाही, पण एकसारखा छान पराठा तयार होण्यासाठी इथे मी त्याला कट करून घेतलं आहे. बघू शकाल जेवढा सुंदर आपला पराठा हा दिसतोय तेवढा तो चवीला देखील अप्रतिम असा लागतो. मुलांच्या डब्यांसाठी असो किंवा आपल्याला सकाळचा नाश्ता असो, नाही तर आपण दुपारच्या जेवणासाठी देखील अगदी सहज हा पराठा तयार करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असा आपला पराठा हा तयार झाला आहे. अगदी जास्ती जाडही केला नाही आणि बारीकही केला नाही, अगदी परफेक्ट असा आपला पराठा लाटून तयार आहे. लगेच साईडला मी गॅसवरती तवा हा गरम करून घेतला आणि तव्याला आपण आता तेल हे लावून घेणार आहोत. तेलाच्या जागेवरती बटर किंवा तुपाचाही वापर केला तरी काही हरकत नाही. बरेचसे जणांना ज्यावेळेस आपण पराठे बनवत असतो त्यावेळेस बरेच जण बटर लावून पराठे हे खात असतात. आवडीनुसार आपण तेल, तूप, बटरचा वापर करून घेऊ शकतो. तर वरून देखील मी तेल हे लावून घेतले. त्यानंतर लगेच आपण दुसरी साईडला शेकून घेणार आहोत. तर अगदी छान असा आपला क्रिस्पी होईपर्यंत आता हा पराठा आपण त्याला शेकून घेणार. जर आपल्याला जास्ती दिवस याला टिकवायचा असेल तर मंद गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत याला खमंग वास येईपर्यंत याला भाजून घ्या. त्यामुळे तो जास्ती दिवस टिकतो आणि छान असा क्रिस्पी असा तो राहतो. तर पुन्हा मी आणखी 1 ते 2 वेळेस तेल लावून याला छान आता भाजून घेत आहे. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पराठे हे तयार करून त्यांना भाजून घेऊया. बघू शकाल अगदी छान पौष्टिक आणि अगदी चविष्ट असा आपला पराठा हा तयार झाला आहे. बनवायला देखील सोपा आहे, जास्ती साहित्य लागत नाही. फक्त आपल्याला 1 ते 2 तास आधी आपण ते डाळ भिजून ठेवायची आणि अगदी झटपट असा आपला पराठा हा तयार होतो. तर अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण पराठे हे तयार करून घेते. बघू शकाल अगदी छान असा स्पेशली हा राजस्थानमध्ये अगदी मोठ्या प्रमाणात पराठा हा खाल्ला जातो, बनवला जातो. तर अगदी परफेक्ट आपल्याला हेल्दी असा पौष्टिक असा आपला पराठा हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दह्यासोबत किंवा चटणीसोबत आपण आवडीने खाऊ.